Majha Solapur News Channel.
Atish Mohan Bansode, Solapur Lok Sabha मतदारसंघातून वंचित बहुजन आघाडीने कालच बाळासाहेबांच्या आदेशाने त्यांच्या वंचित बहुजन आघाडीच्या ट्विटर हँडलवर परवा दिवशीमध्ये जे काही त्यांनी स्टेटमेंट व्हायरल केलं, त्याच अनुषंगाने आज या ठिकाणी सोलापूर शहर जिल्हा कार्यकारिणी, महिला आघाडी, सम्यक विद्यार्थी आंदोलन असो किंवा वंचित बहुजन आघाडीच्या युवक आघाडी असो किंवा वंचित बहुजन आघाडीचे जेवढ्या काही आघाड्या आहेत, या सगळ्यांनी एक निर्णय घेतला आणि निर्णयाला बाळासाहेबांच्या या निर्णयाचं स्वागत करण्यासाठी या ठिकाणी मला बोलवलं. आणि या ठिकाणी आतिश बनसोडे म्हणजे माझ्यासारख्या एका सामान्य कार्यकर्त्याला त्यांनी जो पाठिंबा दिला आहे तो पाठिंबा अत्यंत महत्त्वाचा आणि खंबीर आणि खमका आहे. महत्त्वाची गोष्ट अशी आहे की ज्या इथल्या प्रस्थापितांनी आजपर्यंत शोषित दलित पीडित समूहाची गळचेपी केलेली आहे, त्यांचा स्वाभिमान ठेचण्याचा प्रयत्न केलेला आहे. कधी म्हणजे सत्ता संपत्तीच्या जोरावर माणसं फोडायची, ती माणसं खरेदी करायची आणि आपल्या स्टेजवर बसून आपल्या पद्धतीने त्यांना चालवायचं, हा स्वाभिमान घाण ठेवलेला कार्यकर्ता करू शकतो. बाळासाहेबांचा स्वाभिमानी कार्यकर्ता ह्या सगळ्या गोष्टीला कधीच कोणत्याही पद्धतीनं आपल्या ह्याच्यामध्ये घेणार नाही. परंतु मला एक गोष्ट महत्त्वाची सांगायची आहे, कालपर्यंत झालेला जो काही अपघात होता हा अपघातच म्हणावा लागेल, कारण हा अपघाताला जाणून बुजून केलं होतं. ज्या काही प्रस्थापितांनी हा अपघात घडवून आणलेला आहे, बाळासाहेबांच्या विचारांवर घाला घालायचा प्रयत्न केलेला आहे, आंबेडकरी जनतेची फसवणूक करण्याचा विचार केलेला आहे, त्यांना या ठिकाणी इथला आंबेडकरी भीमसैनिक, इथला वंचितचा कार्यकर्ता करता, इथला बहुजन आणि शिवबसव फुले शाहू आंबेडकरांचा अनुयायी या ठिकाणी निश्चितच त्यांना उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही.
Majha Solapur News Channel.